लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास साई सम्राट हॉल, कोडोली, सातारा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक देशाचे माजी कृषी मंत्री खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बोलावण्यात आले असून राज्याचे माजी सहकार पणन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी सदर महत्त्वपूर्ण बैठकीसंबंधी साई सम्राट हॉल येथे भेट देऊन तेथील बैठक व्यवस्था, वाहन पार्किंग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदीची माहिती घेतली. याप्रसंगी माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सत्यजित सिंह पाटणकर, सरचिटणीस राजकुमार पाटील, गोरखनाथ नलावडे, सचिन जाधव, अतुल शिंदे, विजय बोबडे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या निमंत्रित प्रमुख पदाधिकारी यांनी साई सम्राट हॉल, कोडोली, सातारा येथे शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वतीने करण्यात आले. असलम मुल्ला, KARAD VARTA.